नमस्कार. काव्या ही किचनमध्ये काम करत असते, काहीतरी बनवत असते आणि तिचा मोबाईल किचनमध्येच असतो आणि रम्यासुद्धा किचनमध्येच असते. तेवढ्यात काव्याचा फोन वाजतो. आता रम्या म्हणते, काव्या तुझा फोन वाजतोय, हा घे. आणि ती फोन उचलून काव्याला देते. तेव्हा काव्या म्हणते, अगं तुला कालच सांगितलं ना माझ्या फोनला हात लावायचा नाही, अजिबात हात लावायचा नाही माझ्या फोनला. आणि मुळात तुझी हिंमत झालीच कशी माझ्या फोनला हात लावायची, काय गरज आहे तुला माझ्या फोनला हात लावायची? तेव्हा लगेच काव्या तिचा फोन हातात घेते आणि कोणाचा फोन आला हे बघण्यासाठी मोबाईलचा लॉक खोलते. आता तो पासवर्ड बरोबर रम्या लक्षात ठेवते. आता रम्याला खूपच आनंद होतो. रम्या लगेच तिथून निघून जाते आणि वसूलच्या रूममध्ये येऊन वसूला म्हणते, आई काम झालं, मी पासवर्ड तिचा बरोबर लक्षात ठेवला आहे. आता इथे काव्या कुणाचा फोन आला आहे ते बघते आणि परत कॉल बॅक करते आणि बोलत असते. तिच्या मैत्रिणीचा फोन असतो, ती फोनवर बोलत असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या ही वॉशरूमला गेलेली असते, अंघोळीला गेलेली असते. त्या संधीचा फायदा घेऊन रम्या रूममध्ये येते आणि तिचा मोबाईल उघडून सगळं बघत असते. तेवढ्यात नंदिनी तिथे काव्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते आणि नंदिनी बघते तर काय, रम्या काव्याचा मोबाईल हातात घेऊन त्यामध्ये काहीतरी बघत आहे. आता रम्या काहीतरी बघणार तोच नंदिनी तिच्या हातातून मोबाईल खेचून घेते आणि रम्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीचा मोबाईल बघाय बघण्याची, काय गरज होती? आणि मुळात तू तो ओपनच कसा केलास, तुला पासवर्ड कसा माहिती? तोपर्यंत आंघोळ करून काव्या बाहेर आलेली असते आणि म्हणते, काय झालं ताई? तेव्हा नंदिनी म्हणते, ही तुझा मोबाईल बघत होती. आता मात्र काव्याला खूपच राग येतो. काव्यासुद्धा रम्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझा मोबाईल बघायची? तुला किती वेळा सांगितलं माझ्या मोबाईलपासून लांब राहा, तरी तू सारखा सारखा माझा मोबाईल बघतेस, लाज नाही वाटत का गं तुला? आता नंदिनी आणि काव्या रम्यावर तुटून पडलेल्या असतात. आता नंदिनीच्या हातामध्ये काव्याचा फोन असतो आणि काव्याच्या फोनमध्ये तिने फोटोज ओपन केलेले असतात रम्याने आणि तिथे काव्या आणि जीवाचा एकत्र फोटो असतो, जो लग्नाच्या आधी पहिला काढलेला असतो दोघांनी. खूप फोट सारे फोटोज असतात, त्यातला एक फोटो ओपन होतो आणि आता नंदिनी तो फोन काव्याला देणार, तोच नंदिनीचं लक्ष त्या फोटोकडे जातं आणि नंदिनी बघते तर काय, नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. नंदिनी म्हणते, काव्या काव्या तुझा फोटो जीवासोबत कसा काय, हा कधी काढलात? आता मात्र काव्याला काय उत्तर द्यावं ते समजत नाही. मग आता नंदिनी पुढे पुढे अजून फोटो बघते तर पुढे पुढे खूप सारे फोटो असतात. काव्या जीवाने एकमेकांना मिठी मारलेले, एकमेकांना हॉटेलमध्ये भरवलेले, अशी खूप मजा मस्ती केलेले खूप सारे फोटो असतात. ते बघून आता नंदिनी खालीच कोसळते. आता नंदिनी बेशुद्धच पडते. आता लगेच काव्या उठवते, ताई उठ, ताई उठ. पण नंदिनी काही उठायला तयार नसते, कारण तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती लगेच सगळ्यांना हाका मारते आणि तिथे बोलवते. तेव्हा मालिनी म्हणते, काय झालं काव्या, अगं नंदिनी अशी बेशुद्ध का पडली?
तेव्हा आता नंदिनी काव्या काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा रम्या म्हणते, मी सांगते, काव्याच्या मोबाईलमध्ये नंदिनीने काहीतरी बघितलं आणि तिला मोठा धक्काच बसला आणि ती बेशुद्धच पडली. आता जीवा हादरतो. जीवाला लगेच समजतं की काव्याच्या मोबाईलमध्ये हिने आमचे फोटोज बघितले असणार. आता जीवा लगेच नंदिनीला उचलतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं. जेव्हा नंदिनीताई शुद्धीवर येईल तेव्हा काय होईल? पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.